बिग बॉस मराठीच्या घरातून काल अरबाज पटेलने अखेरचा निरोप घेतला. निकीच्या नादी लागल्यामुळे तो त्याचा गेम दाखवू शकला नाही व त्यामुळे तो बाहेर गेला असं प्रेक्षक आपलं मत व्यक्त करत आहेत. अनेकदा त्याला याबाबत भाऊच्या धक्क्यावर देखील बोलण्यात आलं होतं, मात्र याकडे त्याने लक्ष दिलं नाही. नुकतंच बिग बॉस मधून अरबाजच्या बाहेर जाण्यावर अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी देखील आपलं मत व्यक्त केलंय. त्या म्हणाल्या, अरबाज घराबाहेर पडल्याचा आनंद बऱ्याच लोकांना झाला असला तरी मला वाटतं निकी बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर जायला हवी होती. निकी फक्त अरबाजच्या जीवावरच नाचत होती. अरबाज चांगला गेम खेळत होता. राग, चिडचिड हे सगळं त्या घरात होतंच, पण तो चुकला ते निकीच्या नादी लागून, असं त्या म्हणाल्या. तर तुमच्या मते अरबाज ऐवजी निक्की बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जायला हवी होती का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.